आजच्या या मेळाव्याला उपस्थित असलेले मंचावरील सर्वच मान्यवर, कारण गजाभाऊ म्हणाले सगळ्यांचं नाव घेऊ नको आणि गजाभाऊ माझे सिनियर आहेत, मी त्यांचं सगळं ऐकतो. उपस्थित सर्व पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनी, मी मुंबई शहरातला मेळावा पूर्ण करून इकडे आलो आहे आणि शहर जिल्ह्याच्या मेळाव्यातली उपस्थिती, तिथलं वातावरण, तिथला जोश आणि त्यानंतर इथे बांद्राला रंगशारदाच्या समोर उतरल्यानंतर उभे असलेल्या आणि खाली उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांचा जोश, उत्साह बघितल्यावर सुरुवातीलाच एक गोष्ट स्पष्ट करून सांगतो की उपनगरातल्या चारही जागा महायुतीच जिंकणार. नाही तर गजाभाऊ, गोपाळभाई आहे कोण? हे समोर उपस्थित असलेले सगळे महायुतीचे मावळे आहेत. आमचा आरपीआय असेल, शिवसेना असेल, भाजप असेल, अन्य आमचे घटक पक्ष सुद्धा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे. एक महाराष्ट्रामध्ये एक चित्र असं उभं राहिलंय की जर कुठल्या चित्रकाराने महाराष्ट्राचा पूर्ण मॅप रंगाने रंगवायचा ठरवला की कुठल्या गठबंधनचं किंवा महायुती किंवा आघाडी, कोणाचं वर्चस्व किंवा कोणाचा प्रतिनिधी निवडून आलाय, त्या ठिकाणी त्या त्या रंगाचे डॉट्स टाकायचे म्हटले तर ग्रामपंचायत असो, सरपंच असो, जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, महानगरपालिका असो, आमदार असो, खासदार असो, MLC असो, सहकारी संस्था असो, या सगळ्या रंगांची उधळण जर महाराष्ट्राच्या चिन्हावर, पूर्ण मॅपवर करायची ठरवली तर 90% महाराष्ट्राचा मॅप महायुतीच्या रंगात रंगून निघेल. ही ताकद आज महाराष्ट्रात. आपण एकत्र आलो, विचारपूर्वक आलेलो आहोत. कार्यकर्त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की महायुती का झाली, आपण एकत्र का आलो, त्या मागची भूमिका काय. खरं तर गजाभाऊ, तुम्ही म्हणालात ते खरं आहे. तुमची 45 वर्ष तुम्ही बाळासाहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करताना त्या ठिकाणी महाराष्ट्राची सेवा केली.
या गेल्या निवडणुकीमध्ये ज्या वेळेला महाराष्ट्राच्या जनतेसमोर आपण लोकसभेला गेलो, विधानसभेला गेलो, तर खरं तर भाजप, शिवसेना आणि रिपाई, समीर भाऊ, ही महायुती त्यावेळेला होती. जनतेने आशीर्वाद दिला, भरभरून आशीर्वाद दिला. मुंबईतल्या सर्व साई जागांवर महायुतीच्या बाजूने मोदीजींच्या नेतृत्वात आशीर्वाद आपल्याला दिला. विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा दिला. पण माशी शिंकली कुठे? माशी शिंकली तिथेच ज्या वेळेला स्वधर्म, स्वराज्य यापेक्षा स्वस्वार्थ मोठा होतो, त्यावेळेला विचारांचं राजकारण संपतं. आणि मग युतीच्या बाजूने मतदान दिल्यानंतर महायुतीचे मुख्यमंत्री, महायुतीचं मंत्रिमंडळ हे होणं अपेक्षित होतं. पण एका शकुनीच्या नादाला लागून, शकुनी कोणतं तुम्ही शोधा, कोण शकुनी कोण? मग तुम्ही सांगितलं, पत्रकारांनी लिहिलं तर तुम्ही बोललात म्हणून. पण एका शकुनीच्या नादाला लागून स्वार्थासाठी उद्धवजींनी विचाराला बाजूला ठेवला. मग आमच्या बरोबर घेतली, सत्ता उपभोगायला तिथे गेलात, विचार आमच्या बरोबर जुळवले, खुर्ची तिकडे मिळवायला गेलात. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जर तीच भाषा वापरायची असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेची, मराठी माणसाशी, महायुतीशी, मुंबईकरांशी गद्दारी कोणी केली असेल तर दुर्दैवाने उद्धवजी तुम्ही गद्दारी केली, मंचावर बसलेल्या कोणी गद्दारी केली नाही. मी अभिनंदन करेन एकनाथ शिंदे साहेबांचं, मी धन्यवाद देईन गजाभाऊ असतील, प्रकाश सुर्वे असतील, सगळे आमचे शिवसेनेचे जेवढे नेते असतील, कदाचित सत्तेच्या मोहासाठी ही सगळी मंडळी सुद्धा तिथे त्यावेळेला राहिली असती, पण ते म्हणाले नाही, आम्हाला बाळासाहेबांचा विचार महत्वाचा आहे, आम्हाला हिंदुत्वाचा विचार महत्वाचा आहे, आम्हाला राष्ट्रभक्तीचा विचार महत्वाचा आहे. सत्ता येतील, सत्ता जातील, खरं तर मंचावर बसण्यापैकी सगळे जण सत्तेच्या बाहेर राहून संघर्ष करण्याची सवय आणि धावपळ करणारे नेते आहेत. कारण सत्तेसाठी इमान आणि विचार आम्ही विकणार नाही. बरं, हे करतानाही शिंदे साहेब असतील, बाकी सगळी मंडळी असतील, यांनी वारंवार उद्धवजींकडे तसा प्रस्ताव ठेवला.
पण सत्ता माणसाला स्वतःच्या विचारापासून भरकटून घेऊन जाते, हे चित्र अख्ख्या महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितलं. उठाव झाला, बंड झालं. मी तर म्हणे विचारांचं बंड होतं आणि त्या विचाराच्या बंडाने देशात पहिल्यांदा असं दाखवून दिलं की सत्तेत असलेला पक्ष, त्या पक्षाचा मुख्यमंत्री आणि मंत्री, मंत्र्यांसहित 50 आमदार त्या पक्षाला सोडून सत्तेच्या बाहेर पडतो. हे देशातलं पहिलं उदाहरण एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेनेने त्या ठिकाणी दाखवलं. आणि त्यामुळे आपण विचारासाठी एकत्र आलो. स्वदेशांचा विचार आहे. माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये 10 वर्ष जे काम या देशात सातत्याने चालू आहे, हे कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे. एक काळ असा होता अमितजी की ज्या वेळेला सीमेपार पाकिस्तानकडून एखादा बॉम्ब गोळा आला, एखादी गोळी आली, तर सीमेच्या या बाजूला भारतीय बाजूकडून सफेद झेंडा दाखवला जायचा. आम्ही म्हणायचो आम्ही अहिंसावादी आहोत. खरं आहे, अहिंसेची पण ताकद आहे. पण ज्या वेळेला देशाच्या सीमेचा विषय समोर येतो त्यावेळेला माझ्या तत्वांपेक्षा देशाची सीमा सुरक्षित करणं हे प्रत्येक जवानाचं काम असतं. आणि म्हणून सफेद झेंडी दाखवणारा काळ तो काँग्रेसचा होता. स्वदेश आणि स्वसुरक्षेचा विचार करणाऱ्या मोदी सरकारने उरी असेल किंवा बालाकोट असेल, गोली का जवाब गोली से देंगे, घुसेंगे भी और मारेंगे भी, हा एअर स्ट्राईक आणि सर्जिकल स्ट्राईक करून दाखवला. आणि म्हणून स्वदेश आणि सुरक्षा या विचारावर आम्ही एकत्र आलो. स्वराज्य ही आमची भूमिका आहे. आणि म्हणून समीरजी, महाराष्ट्र आमचा देश प्रगत राज्य आहे. महाराष्ट्र हे राज्य आमचं प्रगत राज्य आहे. विकास व्हायला पाहिजे, नोकऱ्या दिल्या पाहिजेत, त्या ठिकाणच्या आमच्या शेतकऱ्याचे प्रश्न सुटले पाहिजेत, महिलांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, गरिबांचे प्रश्न, आणि या सगळ्याला बळ देण्यासाठी जर राज्याचा विकास होत नसेल, राज्याच्या कर रूपा येणारा पैसा गरिबाच्या विकासासाठी पोहोचत नसेल, तर माझ्या गरीब शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवक, माता, भगिनी यांना न्याय कोण देईल? ही भूमिका ज्यावेळेला मांडायची वेळ आली त्यावेळेला मी अभिनंदन करीन अजितदादा पवारांचं की त्यांनी ही भूमिका महाराष्ट्र हितासाठी त्या ठिकाणी आम्ही एकत्र आलो.
भाजपच्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, आम्ही एकत्र आलो कारण हा निर्णय देवेंद्रजींनी घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे, आपण एकत्र आलो कारण हा निर्णय अजितदादा पवारांनी घेतला आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील, हा निर्णय एकनाथ शिंदेजींचा आहे. आणि आरपीआयच्या कार्यकर्त्यांना माझं निवेदन राहील, हा निर्णय रामदास आठवलेजींचा आहे. आपली महायुती इतकी भक्कम हवी आहे की त्या ठिकाणी भाजपचा कार्यकर्ता ही घोषणा देईल की एकनाथ शिंदे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. त्यावेळेला आरपीआयचा कार्यकर्ता ही घोषणा देईल, देवेंद्र फडणवीस तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. शिवसेनेचा कार्यकर्ता अजित पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है घोषणा देईल. आणि राष्ट्रवादीचा कार्यकर्ता एकनाथ शिंदे आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है घोषणा देईल. आम्हाला महायुती अशी पक्की करायची आहे, नाही तर दुसऱ्या बाजूला आम्ही बघतोय गोपाळभाई, इंडी अलायन्स, इंडी अलायन्स, इंडी अलायन्स, महाराष्ट्र विकास आघाडी. संजय राऊत म्हणतात खालच्या काँग्रेसचं आम्हाला ऐकायचंच नाही. काँग्रेसचे बोलत बोलत थकले आणि आज आमचे मिलिंद देवरा त्यांनी स्वाभिमानी विचार केला, शिवसेनेबरोबर आले, त्यांचं आम्ही मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो आहोत. एक दोन वर असू नका, 20-25 पण येऊ शकतात. आपल्याला आपलं मन आणि हृदय मोठं करायचं आहे, कारण पूर्ण महाराष्ट्र हे आपलं कुटुंब आहे. उद्धवजींना माझं कुटुंब माझी जबाबदारी, तुम्हाला आणि मला महाराष्ट्र माझं कुटुंब आणि महाराष्ट्र माझी जबाबदारी, हा विचार त्या ठिकाणी करायचा आहे. आणि म्हणून माननीय मोदीजींचं नेतृत्व देशाचा विकास करणारं नेतृत्व आहे. 80 कोटी गरीबाला त्याच्या घरापर्यंत अन्नधान्य पोचवणं, 16 कोटी नागरिकांना त्यांच्या घरात शौचालय देणं, 13 कोटी लोकांच्या घरापर्यंत पिण्याच्या पाण्याचा नळ देणं, 22 कोटी लोकांपर्यंत विजेचं कनेक्शन देणं, 17 कोटी लोकांपर्यंत एलईडीचा बल्ब देणं, 50 कोटी लोकांना 5 लाख रुपयापर्यंतच त्यांचा हेल्थ इन्शुरन्स देणं, हे गरीबाचं सरकार आहे. मोदीजी सामान्य माणसाच्या विकासाचं काम करतात. 10 वर्षामध्ये जगाच्या कुठल्याही कोण्याला तुम्ही गेला, तुम्हाला भारतीय असल्याचा गर्व होईल, अभिमान होईल ही स्थिती आहे. जग तोंडात बोट ठेवून बसलं होतं युक्रेन आणि रशियाचं जेव्हा युद्ध चालू होतं. काय होणार आहे? एका बाजूला रशिया जोरजोराने बॉम्ब गोळे फेकते, युक्रेन सारख्या देशाला छोटा असून काही लोक मदत करतायत आणि आम्हा भारतीयांच्या मनामध्ये चिंता होती, युक्रेनमध्ये आणि रशियामध्ये मेडिकल सायन्स किंवा अन्य गोष्टीला शिक्षणासाठी केलेले आमचे भारतीय विद्यार्थी विद्यार्थिनी अडकले. रोज तोफा चालू आहे. आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनींचं काय होईल? आई वडील चिंतेत, घरातले लोक चिंतेत, आपलं मुलगा गेलं असेल आणि तिथे युद्ध झालं तर काय चिंता येईल, तुम्ही विचार करा. दोन्ही देश ईर्ष्येला पेटले. रशिया सामुग्री घेऊन उतरलाय आणि मोदी साहेब दोन्ही देशांना फोन करून सांगतात, माझा एक एक भारतीय विद्यार्थी विद्यार्थिनी माझ्यासाठी महत्वाची आहे. तुम्ही काही तास युद्धबंदी करा, तुम्ही काही तास युद्धबंदी करा, कारण मला माझ्या भारतीय विद्यार्थी विद्यार्थिनींना सेफली तिथून बाहेर काढून विमानाने आणायचंय. दोन्ही देश युद्धबंदी करतात, प्रत्येक भारतीय विद्यार्थी त्या ठिकाणी घरी येतो. आणि सगळ्यात तर महत्वाचं म्हणजे समीर भाऊ, भारतीय विद्यार्थी झेंडा तिरंगा घेऊन येतोय सेफ पॅसेज मधून, त्यावेळेला लक्षात येतं आमच्या आजूबाजूच्या देशातील विद्यार्थ्यांना, आपल्याला घरी घेऊन जायला आमच्या देशाचं कोणी येत नाहीये, तर पाकिस्तानचं पोरगही भारताचा झेंडा हातात घेतं आणि सांगतं, मलाही घेऊन जा. ही ताकद जगामध्ये निर्माण केली आहे. आज जगात कुठेही भारतीय माणूस गेला, मनोजजी, तुम्हाला आठवत असेल प्रमोद महाजनांचं ते भाषण की प्रमोदजी म्हणायचे, हमको वो दिन देखना है की भारत का रुपया, भारताची करन्सी जगामध्ये चालेल. मी जगात कुठल्याही देशात गेलो आणि भारताचा रुपया दिला तर समोरच्याने घेतला पाहिजे, त्याच्या बदल्यामध्ये मला काहीतरी दिलं पाहिजे, व्यवहार केला पाहिजे. तो दिवस आम्हाला बघायचा आहे. बाळासाहेब आणि प्रमोदजी एकत्र भाषण करताना त्यावेळेला बोलायचे, आम्हालाही वाटायचे कधी शक्य होईल. जगामध्ये डॉलर चाललाय, दिराम चाललाय, युरो चाललाय, रुपये कोणी घ्यायला तयार नाही. आज तुम्हाला सांगतोय, मोदी साहेबांच्या सरकारची जादू, रशिया युद्ध करते, जग रशियावर बंदी घालतोय, रशियाला पेट्रोल प्रॉडक्ट विकायचे आहेत. मोदीजी सांगतात, मी रुपया देईन, डॉलर देणार नाही, दिराम देणार नाही, माझा रुपया घे, पेट्रोल आम्हाला भारताला दे. रुपया घेतो, पेट्रोल येतं, रशियाला सुद्धा रुपया घ्यायला लागतो. ही मोदी साहेबांची ताकद, ही भारतीयांची ताकद आहे, ही तुमची माझी ताकद आहे. आज जगामध्ये 22 देश असे आहेत की जे भारताचा रुपया घ्यायलाही तयार आहे आणि रुपयामध्ये व्यवहार करायलाही तयार आहे. कुठल्याही देशात जायचं असेल तर भारतीय पासपोर्टची किंमत, तो काळ आम्ही बघितला. काही नाही हो, ज्या देशात जायचंय त्या देशाची परवानगी घ्यायला लागायची. आम्हाला येऊ द्या म्हणजे विजा. मग त्यांनी सांगितलं या, दिला विजा का मग या, नाही तर काही नाही. आज केवळ तुमच्याकडे पासपोर्ट आहे, तुमच्याकडे परवानगी विजा नसली तरी चालेल. देशामध्ये 27 जगातले देश म्हणतात भारतीय है ना, आ जाओ, कोई परमिशन की जरूरत नहीं, ये भारत की जरूरत है. आणि म्हणून सामान्य गरीबापासून जगातल्या राहणाऱ्या भारतीयापर्यंत ही भारताची ताकद आपल्याला अजून पुढे घेऊन जायची आहे. भारत ज्यावेळेला 2047 ला 100 वर्ष पूर्ण करेल त्यावेळेला आपला देश, आपण विकसित देश आहोत का विकसनशील आहोत का अविकसित आहोत या चर्चेत न पडता अमेरिका इंग्लंड सारखा आपला देश 2047 ला विकसित देश करायचा आहे, हे स्वप्न घेऊन आपल्याला लोकांसमोर पूर्ण करायचं आहे. विरोधक बोलत राहतील, मी तुम्हाला नम्र विनंती करतो, एक गोष्ट जरूर करा, काही ते केल्याने नुकसान होणार नाही, केलं तर फायदाच होईल. सकाळी 9 वाजता टीव्ही बघू नका. पत्रकार पोपटलाल बोलत राहतील, अर्ध्याच लोकांना कळलं वाटतं. तो आहे ना इथे छत्री घेऊन फिरतो, कधी मान अशी कधी हात असा, काही नाही. ती म्हण आहे ना, भोकने वाले काटते नाही आहे. त्यांना बघू नका, चिंता करू नका. यांच्याकडे मुंबईकरांना राज्याला देण्यासारखं काही नाही.
मुंबईचं जेवढं नुकसान या पत्रकार पोपटलाल आणि कंपनीने केलं, तेवढं नुकसान कोणीच केलेलं नाही. संविधान बचाव, पासारेजी संविधान बचाव ची भाषण करताय आणि परिस्थिती काय आली? सुप्रीम कोर्ट म्हणालं, इलेक्शन कमिशन म्हणालं आणि काल तर विधानसभेचे अध्यक्षही म्हणाले, अहो उद्धवजी, स्वतःचं संविधान तर वाचवा. भारताच्या संविधानाला हात लावण्याची ताकद ना काल कोणामध्ये होती ना उद्या कोणामध्ये राहणार. हे होऊच शकत नाही की संविधानाशी कोणी खेळ करू शकेल. आणि मग खेळ करण्याचा विषयच असेल तर सगळ्यात पहिल्यांदा उद्धवजी, ज्या काँग्रेसने संविधानात किमान 50 वेळा बदल घडवला आणि राजकीय हेतूसाठी 100च्या वर वेळा त्यात बदल घडवून आणले, त्या काँग्रेस बरोबर तुम्ही कशा आहात याचं उत्तर द्या. संविधानाचा खेळ ज्यांनी केला, मला आता जुन्या गोष्टी सांगायच्या नाही कारण आज तो वेळ नाहीये, पण एका इंदिरा गांधीजींच्या स्वतःच्या खुर्चीसाठी संविधानामध्ये रातोरात बदल केले, त्या काँग्रेस बरोबर तुम्ही गेलात. तुम्ही संविधान बचावचं भाषण करू शकत नाही. उद्धवजी सांगतात आम्हाला, काळारामाच्या मंदिरासाठी आम्ही राष्ट्रपती महोदयांना निमंत्रण देणार आहोत. खरं तर विश्व हिंदू परिषदेने आधीच दिलं, पत्रकार पोपटलालने खोटी माहिती दिली, उद्धवजी बोलून गेले, ती माहिती व्हेरीफाय केली नाही. मी म्हटलं, काळारामाच्या मंदिरात जाण्यासाठी तुमच्या परवानगीची गरज नाही. तुमचं राज्य ज्या वेळेला होतं त्यावेळेला सामान्य नागरिक कोरोनाच्या काळामध्ये परवानगी मागत होता, मंदिरात जाऊ द्या. उद्धवजी, तुम्ही निर्णय केलात मंदिरात जायची गरज नाही, मंदिर बंद, मदिरालय चालू, मंदिर बंद, मंदिरालय चालू, ही तुमची भूमिका होती. आणि त्यामुळे उद्धवजी, तुम्ही काळारामाचे भक्त होऊ शकत नाही, तुम्ही तळीरामाचे भक्त आहात, तळीरामाचे भक्त आहात. आणि प्रश्नच विचारायचा असेल तर ज्या काँग्रेसने राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाचं निमंत्रण धुडकावलं, प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेच्या निमंत्रणाला नाही येतो सांगितलं, त्याला तुम्ही विचारायला पाहिजे होतं की मी उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या कार्यक्रमाला मला बोलवलं नसलं तरी काय झालं, तुम्हाला बोलवलंय तर रामाचं नाव घ्या आणि तिथे जा, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. नाही केली हिंमत तुम्ही.
मतांसाठी तुम्ही हिंमत केली नाही, संविधान वाचवण्यासाठी तुम्ही प्रश्न उपस्थित केला नाही. तुमच्या संविधानाने तुमचा पक्ष चालत नाही. तुमच्या संविधानाप्रमाणे होणारी राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक, समीर भाऊ, मातोश्रीत होत नाही, सिल्वर ओक मध्ये होते. आणि म्हणून एका अर्थाने ज्यांचा स्वतःचा कणाच नाही ते महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला कणा काय देतील? आणि म्हणून मुंबईच्या विकासासाठी सुद्धा उत्तर एकच, मंचावर बसलेले हे महायुतीचे सगळे लोक आहेत. मुंबईत आज एकनाथ शिंदे साहेबांचं मी अभिनंदन करेन. मी बघतो, तुम्ही सुद्धा बघत असाल, त्या त्या वंचित गरीब वस्तीमध्ये जी आमची म्हातारा म्हातारी त्या ठिकाणी आजारी पडते, तिला हॉस्पिटल पर्यंत जायची गरज नाही. तिच्या वस्तीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना एकनाथ शिंदे साहेबांनी पोहोचवला. तिची तिथेच चौकशी होते. डीप क्लिनिंग, मनोज आहे, मी आहे, अमित साटम आपण आहात, महापालिकेत गोपाळभाई आपण होतात, मनीषाताई आपण होतात. एका डिपार्टमेंटला बोलवलं तर दुसरं डिपार्टमेंट यायचं नाही रामभाऊ. स्वच्छतेमध्ये ही मेंटेनन्सला बोलवलं तर ही बीएफ यायचं नाही. आज शिंदे साहेबांनी अशी काठी फिरवली, सगळे डिपार्टमेंट येतात रस्त्यावर आणि रस्ता साफ करून टाकतात चकचकीत मुंबई करण्यासाठी. आणि म्हणून मुंबईसाठी ही महायुती आहे. मी देवेंद्रजींचं अभिनंदन करेन विशेष रूपाने. इथे माता भगिनी मोठ्या प्रमाणात आहेत. आपल्या घरातल्या महिलेला आजूबाजूला विचारा, 2014 पूर्वी ज्या वेळेला ती ट्रेन उपनगरी रेल्वे पकडायला जायची तर रेल्वेचा प्लॅटफॉर्म आणि रेल्वेचा डबा यामधलं अंतर एवढं होतं की बिचारी मागना धक्का लागला, पाय व्यवस्थित पडला नाही तर त्या गॅपमध्ये सरकायची, फरफटत बिचारी दुखापत किंवा मृत्यू व्हायचा. रेल्वे प्लॅटफॉर्म आणि डब्यामधला गॅप सुद्धा माझ्या माता भगिनी मुंबईकरांचा जीव घेत होता. देवेंद्रजींनी 2014 पासून 2017-18 पर्यंत पश्चिम उपनगर रेल्वे असो का हार्बर असो, दोन्ही मधला गॅप एवढा कमी केला. आता माझी कुठली माय बहीण त्या अपघातामध्ये दुखापतीत जाऊ शकत नाही. ही मुंबईकरांची सेवा आहे. उपनगरी रेल्वेत 80 लाख लोक जातात, त्यांना पर्यायी मार्ग दिला पाहिजे. म्हणून मुंबईकरांना एक नाही, दोन नाही, नऊ नऊ मेट्रो, या 9 मेट्रोचं जाळं देवेंद्रजींनी त्या ठिकाणी भूमिपूजन पण केलं, परवानग्या पण दिल्या, उभं करण्याचं काम केलं, मुंबईकरांची सेवा केली.
मुंबईच्या पोलिसाला हवा असलेला सीसीटीव्ही नाही उद्धवजी तुम्ही देऊ शकलात, तो सीसीटीव्ही सुद्धा देवेंद्रजींच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात मुंबईवर त्या ठिकाणी लागला. असंख्य गोष्टी मला सांगता येतील. मी अजितदादांचा धन्यवाद करेन. मुंबईच्या कलेक्टर लँडवरच्या झोपड्या असतील, कलेक्टर लँडवरच्या सोसायट्या असतील, कलेक्टर लँडवर राहणारा आमचा मुंबईकर असेल, त्याला त्याची जागा जर स्वतःच्या मालकीची करायची असेल किंवा कर भरायचं लागत असेल तर उद्धवजीच्या काळात लागणारा 100 रुपयाचा कर 50 रुपयावर कमी करण्याचं काम ही फाईल ज्या वेळेला पाठवली, अजितदादाने एका मिनिटात सही करून टाकली. मुंबईकरांची सेवा. आणि त्यामुळे आपली स्वप्नातली मुंबई करायची असेल, 2047चा विकसित भारत आणि विकसित मुंबई पूर्ण करायची असेल तर महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना एकत्र यावं लागेल. माझ्यापेक्षा तू पुढे राहा, तुझ्या बरोबर मी आहे, हा सहभाग वाढवावा लागेल. या चारही लोकसभा क्षेत्रामध्ये असलेल्या प्रत्येक बूथवर या चारही पक्षाच्या 15-15 कार्यकर्त्यांची 60 लोकांची टोळी प्रत्येक बूथवर करावी लागेल. 1000 मताच्या मागे 60 कार्यकर्त्यांची टोळी घेतली तर प्रत्येक बूथवरच्या कार्यकर्त्याला 50 घरांची जबाबदारी घ्यावी लागेल. जो आपल्याला येईल संदेश मोदी साहेबांकडून, देवेंद्रजींकडून, अजितदादांकडून, एकनाथजींकडून, तो त्या 50 घरापर्यंत प्रत्येक बूथच्या कार्यकर्त्यांनी पोहोचवावा लागेल. आणि मग समीर भाऊ, तुम्ही जी अपेक्षा केली की ज्या वेळेला निवडणुकीचा निकाल मे महिन्यामध्ये लागेल त्यावेळेला या चारही जागांमध्ये महायुतीचे उमेदवार किमान 5-5 लाख मताच्या मताधिक्याने निवडून आलेले असतील. गोपाळभाई, गजाभाऊ, मनोजजी, पूनमताई येऊन गेले होता, तुम्ही चिंता करू नका. हे मावळे समोर बसलेल्यांनी ठरवलंय, देश पण विकसित करायचा आहे, राज्याला विकास द्यायचा आहे आणि मुंबईतून भ्रष्टाचारांना हद्दपार करायचा आहे. आणि म्हणूनच महायुतीच्या मेळाव्यात आपण एकत्र आहोत. या संदेश घेऊन आपण इथून जाऊया. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.